दरवाजावर उभी आहे तरी पण बायकोला विंडो सीट पाहिजे. आज स्पेशल आमचे आजचे गेस्ट आहेत ब्लॉग मधले, आमचा मामा बाबू मामा. दरवाजावर उभी आहे तरी पण बायकोला विंडो सीट पाहिजे. कोण नाही. हे बघा मित्रांनो, बायकोला इथे गर्दी आहे बसमध्ये, तरी पण हिला डोअरवरती विंडो सीटच पाहिजे. काय ग विंडो?
लॉक टाकलात ना, लॉक टाकलात ना?
तर मित्रांनो, हा तुम्ही समुद्र बघत असाल, हा कुणकेश्वराचा समुद्र आहे आणि ही तिकडची संध्याकाळ आहे. तर आजचा आहे दुसरा दिवस. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AAkshay Gurav Vlogs1995. काय माहोल यार, काय समुद्र आहे. संध्याकाळचे आता वाजले आहेत 6 आणि 6चा हा संध्याकाळी 6चा हा माहोल आहे. काय समुद्र आहे यार. जातोय मी तिकडे जवळचं फुटेज घ्यायला लवकरच. ते बघा तिकडे आपली 3 माणसं चालतायत, दिसतायत. आईचा पिवळा ड्रेस दिसतोय फक्त. आपण समुद्राकडे जाऊया, चला let's go. हे बघा आम्ही बीचवर आलो आहोत इथे कुणकेश्वरच्या.
पुढच्या वर्षी अंकिताची वहिनी आणि येणार आहे.
आज स्पेशल आमचे आजचे गेस्ट आहेत ब्लॉग मधले, आमचा मामा बाबू मामा. कसं वाटतं इकडे आल्यावर? <laughs> तोच घेऊन आला आम्हाला इकडे पहिला कुणकेश्वरला सुरुवातीला फर्स्ट टाइम. त्याच्यानंतर मग आम्ही येतच राहिलो येतच राहिलो. काय होतं मामा, कसं आहे इकडचं मंदिराचं? काय म्हणशील तू ते तर म्हण.
छान आहे इकडचं
वातावरण. अरे सांग पब्लिकला, बघणार मग त्यांना कळतं ते इकडचा. तू हा इकडचा स्थायिक आहे, मग स्थायिकाकडनं माहिती भेटलेली चांगली गोष्ट असते. सांग, अरे मस्कर नाही करत, सांग.
मला नाही बोलता येते.
<laughs> नाही खरंच इकडचा तर तुम्ही वाईब घ्यायला नाही. बघा समुद्राकडचे बघा, अजिबात कचरा नाही बघा.
तो काय तो कचरा आहे.
ते माणसांनी केलेले पाण्याची बॉटल आहे फक्त, बाकी काही नाही. पण तो कचराच आहे, पण तसा थैली वगैरे असं काय भेटत नाही.
यही हे कचरा, हा कचरा,
<laughs> पाण्याच्या बॉटल आहेत ते आरामी लोकांनी टाकून गेले.
हे काय प्लास्टिक पण आहे.
<laughs> मित्रांनो तुम्हाला दाखवले ते समोर मंदिर आहे कुणकेश्वराचं आणि हा जो बीच आहे ना, ऐकलात आवाज? I don't know की तुम्हाला ऐकायला येतंय की नाही माहिती नाही. अरे बघा इकडचा सनसेट आहे ना भाई, इथून जर बसून बघितलात ना, इथून इथून या इथून इथून जरी बसून बघितलात ना तरी सनसेट बघा काय सुंदर दिसतो बघा बीचवरनं. इथे आपली माणसं उभी आहेत, पण इकडचा जो समोरचा ऍटमॉस्फिअर तुम्ही बघाल ना, एक नंबर आहे भाई. कधी या, बाकीच्या वेळी तुम्हाला गर्दी भेटणार ना अजिबात, पण एवढं आहे की स्वच्छता राखा भाई, बीचवर स्वच्छता राखा. आपलं एक कोकणाचं जसं पर्यटन स्थळ आहे ना, इथे स्वच्छता राखली पाहिजे. तरी थोडाफार कचरा दिसतोच आहे मला, पाण्याच्या बॉटल्स वगैरे, प्लास्टिक वगैरे दिसतंय. तर तुम्ही बघा जेव्हा तुम्ही याल ना यार, जपून ठेवा यार, भारी वाटेल, एक नंबर. कसं वाटतं आई?
हा, खूप मस्त वाटतंय, एकदम मजा मजा येते.
काय बोलते, कशी वाटली?
हा हा, एकदम क्लीन वाटतंय, क्लीन क्लीन पाणी.
मग दरवर्षी यायचं? तुझं काय म्हणणं आहे, दरवर्षी यायचं काय?
हा, दरवर्षी आहे.
आई पप्पा नाही आले आई, तुला कसं वाटतं पप्पांना काय बोलशील?
पप्पा नाही तर एकदम बोर व्हायला होत आहे.
मग
पाहिजे होती जरा मस्ती केली असती, मजा मजा आली. अजून मजा आली.
तुझं काय म्हणणं आहे? तो फायनली आम्ही बीचवर ना थोडे फोटोशूट करून टेक रिटेक घेऊन आम्ही आता चाललो थोडं खाद्य भ्रमंती करायला, थोडा फूड ब्लॉगिंग पण करू.
मका मका घेतोय.
काय बोलतो,
हा करू करू. तेव्हा तिकडे ते दाखव.
किती टेक घेतले मी तुझा एक व्हिडिओ शूट करायला,
10.
पण परफेक्ट आला की नाही?
हा आला एका दुसरा
हे माझे फोटो नाही काढले,
आणि दुसरा काय आला?
आलाय, बरोबर आलाय.
स्वतःचे काढले आणि माझे फोटो काढलेच नाही.
तू फोटो काढायला तू गेलीस कुठे पुढे?
पाय दुखत होते.
तेव्हा ते दाखव ना.
तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता इथे काय खाद्य भ्रमंती आम्ही करणार आहोत ते. So let's go. खाद्य भ्रमंती करायच्या अगोदर हा बघा इथे थोडासा कार्यक्रम आहे जो जुना आपण नॉस्टॅल्जिया, जो पहिला आपण लहान असताना बघायचो. आईला मनापासून आवडलाय. काय बोलते आई, आवडला? मनापासून आवडला?
मला पासून आवडला. आवडला नाही ते पोरीची मेहनत बघ किती आहे ते. आवडायचा प्रश्न आहे.
चप्पल काढली आहे तिने.
तर इथे आता खायची दुकानं लागली आहेत.
ए हिला घे,
नाही नको,
हिला घेते. हा
बड़ी हो गई है, छोटे ही चलते उधर.
बडी हो गई ये बोलते.
चलेगा, इसको छोटी करो, ज्यादा है मेरे पास. मोटी है,
<laughs>
अरे नाही,
मोटी है वो, ते जाडी है.
आता काय करेल, आता वेगळं आहे.
तर चला आता हा खेळ बघितल्यानंतर आता पुढे आपण खाद्यभ्रमंती करायला जाणार आहोत. काय घेते आई? काय घेते?
ए भाजलेले घेऊ की भात उकडलेले? भाजलेले घे बाबा, चांगलं उकडतो घरी आपण ना. भात सांग त्याला,
सागरला विचार आहे, सागर बघतोय बघ.
मका चालतो माझं जायचं म्हणून मका घेतोय ना.
मका चालतो म्हणून तर घेतोय ना.
कसं आहे मका?
चला
हे द्या 5 द्या,
खाओ मका खाओ, तिकीट बुक किया है खुशी में मका खाओ.
किती कितीला एक आहे
5 30 रुपये. 5 द्या त्याला मोठं तिकीट आहे.
आई? ते काय बघायला आले?
मंचुरियन घेते, मंचुरियन 40 रुपये,
मंचुरियन कशी प्लेट आहे? कसे
40. आणि हे कसं आहे, कसं तवा राईस कसं?
राईस 80 रुपये एक प्लेट.
80 रुपये एक प्लेट फुल. बाबू राईस फुल 40 80 रुपयाला आहे फुल राईस.
मंचुरियन आहे? कुठून आलात तुम्ही?
आता इथून खाऊया ना.
कणकवली.
कणकवली आमरेट.
आमरडचे आहे, आमरडचे राहू.
आपण 12 नंतर
मस्त मंचुरियन आहे,
हा ते राईस 80 रुपये प्लेट फुल आहे, फुल.
मस्त सुगंध येतोय शेजवानचा.
हा 12 रुपये झालं पण हो ना. नाही बाबू इथेच आपण थोडं खाऊया, थोडं खाऊ. अरे खाऊन बघ ना, खाऊ
खाऊन बघ रे, टेस्ट करून बघ ना.
बघ ना, टेस्ट करून. मस्का लावा लावू नको.
<laughs>
घेतो ना,
कसे आहेत? मस्त आहे.
कसं आहे?
कसं आहे?
चटणी एक नंबर आहे.
काय बोलते?
आहे का थोडं?
थोडं चटणी एक नंबर आहे, चटणी भारी आहे, मस्त शेजवान वाटते चटणी है ना.
सागर इथे औंढे कुठे आहे?
चटणी टाकून घेऊ.
हाय काय चटणी बस झाली. रात्री बोलते आई 12 नंतर.
रात्री येणार इकडे जेवायला. उघडं असतं ना दुकान? किती वाजेपर्यंत चालू ना?
रात्रभर सकाळपर्यंत,
उद्या सकाळपर्यंत आहोत,
घे बाबा.
सकाळपर्यंत आहेत ना?
परवा सकाळपर्यंत आहोत.
अच्छा, परवा सकाळपर्यंत आहेत दुकान. कसे वाटलं हे, कसं वाटलं?
मस्त, एकदम फर्स्ट क्लास. काहीच मजा असते खाण्यामध्ये.
तर आवडलेला दिसतोय इकडचा पदार्थ. हॉटेलचं नाव हॉटेल माऊली. ठीक आहे. तुमचं असं हॉटेल आहे की तुम्ही असंच करता जत्रेत लावता?
जत्राच करतो.
तुमचं असं हॉटेल नाही ना कुठे?
नाही नाही, जत्राच करतो.
तर समुद्रकिनाऱ्यावरची खाद्यभ्रमंती करून झाल्यानंतर आम्ही चाललो मंदिराच्या दिशेकडे. तेच त्याच्या मंदिराच्या अवतीभोवती लागलेली काही दुकानं होती. खूप छान दुकानं होती, जी नॉर्मल जत्रेमध्ये असतात तशी दुकानं होती. आणि हा तुम्ही पाहता समोर मंदिराचा भव्य प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या उजव्या साईडनेच रांग लागते, म्हणजे प्रवेशद्वाराच्या इथे दर्शनासाठी रांग आहे. आणि इथे समोर तुम्ही पाहतात हा बाजार लागलेला आहे. तर मी दाखवतो तिकडे काय काय दुकान आहेत, कसली कसली दुकानं आहेत ती. So let's go. तर इथे पाहतात तुम्ही लोखंडाची आणि भिडाची अशी भांडी आहेत. खूप ठिकाणी मला बघायला भेटली, खूप दुकानं होती. तर मित्रांनो, हा जत्रेतला टॉप व्ह्यू आहे. मुंबईमधला 10-12 जत्रा भरल्या ना तरी एवढा व्ह्यू कंप्लीट होऊ नाही शकत, एवढी मोठी जत्रा आहे. हा बघा, तुम्ही बघताय ना, एवढी मोठी भव्य जत्रा आहे ना कुणकेश्वराची, तुम्ही एकदा भेट देऊन बघाच. आणि हे इथे लहान मुलांचं सेक्शन आहे जिकडे लहान मुलांची खेळणी आहेत. भांड्यांच्या सेक्शनमध्ये तर आपण पाहतो तिथे खूप घरातल्या एक्सेसरीज आहेत.
आणि हे आहे खाज्याचं सेक्शन. हे पूर्ण इथे खाण्याची दुकान आहेत, खाज्याची दुकान आहेत, लाडवांची दुकान आहेत, खूप मोठी मोठी दुकान आहेत.
बशी स्टॉलवर स्वस्तात मस्त चांगल्या क्वालिटीचे कप आणि बशी खरेदीची सुवर्ण संधी. मोरया कप.
हा तीन एकत्र आणि दोन एकत्र. हा हा कलर
बाबू तू कुठे घेतले?
हे तू मामाला
मग दुसरं घे मग बरोबर. खोलून दाखव, खाली फाटलेली ठेवान.
डोक्यावर घे. बमटत जा इथून.
ए बाबू कुठे ते?
ओय चटई, हे इकडनं जायचं, इकडनं.
कुठं?
काय काय घेतलं? हॅलो,
टोपलीमध्ये घेतले, पोळपाट घेतले आणि हे घेतली, चटई घेतली आणि भांडे ठेवायचं ना बास्केट घेतलंय. चला, आपली झाली आहे शॉपिंग करणं. आता सरळ घरी, घरचा मार्ग धरायचा आहे जेवून. आता बघायचं की जेवण्याची उत्तम सोय कुठे आहे ती.
जेवायचं नाही.
ठीक आहे, चल let's go. यार खूप दमलो यार, काय फुटेज काढायला भेटले नाही यार.
गर्दी आहे.
चलो, तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आपल्या घरी. किती रात्रीचे वाजले हो 2:35 झाले.
रात्रीचे किती वाजले माहितीये? 2:35 झाले. 2:35.
हो
हे बघ, हे बघ येतं.
2:35 झाले आणि आजचा ब्लॉग आपण इथे संपवतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
हे बघ, हे बघा मामाची पोरगी.
ते मामाची फॅमिली आले, मावशी आली माझी आणि त्याची फॅमिली आले, ओझे वगैरे घेऊन. डोक्यावर घेऊन दाखव, डोक्यावर घे ना, कसं घेतलं तू ये लवकर
आता पूर्ण टाकत जा, शेणात वडीत जा.
झालं घेऊन ते संपलं, बार्केट संपलं, सगळं संपलं.
थोडा.
चला संपलं, सकाळी येतं बस.
आता घरी जेवानी करून झोपा.